आमच्या घरात ना पालेभाज्यांमध्ये सर्वात जास्त आवडली जाणारी भाजी म्हणजे माठाची भाजी. ही भाजी बघताय ना, ही माठाची भाजी नसून ही आहे राजगिऱ्याची भाजी. जवळपास माठाच्या भाजीचा आणि राजगिऱ्याच्या भाजीचा सेम टेस्ट लागतो, थोडाफार फरक असतो. आणि खूप दिवसानंतर राजगिऱ्याची भाजी मला मार्केटमध्ये मिळाली आणि छान मस्त छोट्या पानांची कोवळी अशी लुसलुशीत भाजी आहे. ही भाजी बनवायला जास्त काही साहित्य लागत नाही. यासाठी फक्त घ्यायचे आहेत आपल्याला कच्चे शेंगदाणे, भरपूर अशी हिरवी मिरची, छान लवंगी अशी तिखट मिरची घ्यायची आणि भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. आता यामध्ये थोडंसं जिरं घालून पाणी न घालता असं छान जाडसर वाटून घ्यायचं आहे. मी ना जास्त करून पालेभाज्या बनवायला लोखंडी कढईचा वापर करते आणि त्यासाठी मी इथे दोन मोठे चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. अशा प्रकारे लोखंडी कढईत किंवा तव्यात पालेभाज्या बनवल्या तर त्यातून आपल्याला भरपूर प्रमाणात आयरन म्हणजेच लोह मिळतो. तेल छान गरम झाल्यानंतर जे आपण वाटण बनवून ठेवलेलं होतं शेंगदाणा, मिरची आणि लसणाचं, ते घालायचे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. मस्त त्यातून खमंग सुगंध सुटला की यामध्ये आपल्याला घालायची आहे राजगिऱ्याची भाजी. भाजी घातली की गॅसची फ्लेम मोठी करायची आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण भाजी धुतलेली आहे त्यामुळे पाणी सुटतं सुरुवातीला. आता भाजीची क्वांटिटी कमी झाली की त्यानंतरच मीठ घालायचं, नाहीतर भाजी जास्त खारट होऊ शकते सुरुवातीला मीठ घातलं तर. भाजीचं पाणी कमी झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि परत चार ते पाच मिनटं भाजीचा कच्चेपणा जाईपर्यंत छान परतून घ्यायची. अशा प्रकारे परतलेली भाजी खूप छान लागते. यामध्ये कांदा वगैरे आम्ही काहीच घालत नाही, नुसता शेंगदाणा, हिरवी मिरची आणि लसणाच्या कुटामध्येच ही भाजी छान लागते. खमंग अशी भाजी तयार होते आणि भाकरीसोबत खायला सुद्धा अप्रतिम लागते. तुमच्याकडे ही भाजी कशी बनवतात आणि तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.